नमस्कार मित्रांनो, तर आज आमच्या घरी नवीन पदार्थ केलेला आहे. कोणचा केला तर तुम्हाला दावतो आता. तुम्ही म्हणताल काहीतरी अय्यो, थांब बाई, बाई, पोळलं.
अरे थांब.
लय पोळलं बघुलं. आता ह्या काही इथं शिंगुळ्या केल्या त्या, शिंगुळ्या.
हा.
ह्या बघा शिंगुळ्या केल्या त्या. शिंगुळ्या तर शि-
पोळलं आता नाही पोळलं, मग पोळलं वय.
आणि नाही वर धरलं ग, मी इथं धरलं होतं खाली.
खाली धरलं होतं ना. पिल्या काय पोळतंय
हा शिंगुळ्या शिंगुळ्या अशा पद्धतीने केल्यात कोमलने, नवीनच पद्धत काढली.
आता तुम्ही काय खाताय?
हा काय या शिंगुळ्या तुम्हाला धावतो मी आता खायला घेतलं शिंगुळ्या.
दिदे हा घ्या बर.
आधी कारलं आणि चप भाकर खाल्ली, कारलं पण मस्त केलत. पण आता कोमल म्हणली आओ घाला थांबा थांबा नवीन पदार्थ राहिलाय. काय राहिलाय तर बघा ही शिंगुळ्या राहिल्यात. या काही शिंगुळ्या का
पिला तू खा रे, खा रे. ए चेष्टात लावली या खात्यात का सोंग लावली ती.
पिण्याचं पिऊनच पळायला लागला.
चको आज झालं तिकडं खाऊन.
अग शिंगुळ्या करत्यात कशा?
कशा कशा?
हा शिंगुळ्याची पद्धत लागा चपातीवर लाटायची, त्याच्या चाकून चकल्या पाडायच्या,
हा त्याला कापणे म्हणतात व.
मग त्याच्या शिंगुळ्या करायच्या असत्या तसल्या. ती नाही होय ती ह्याच्यात.
मग आता सारखं कापण्या करते म्हणून आता म्हणलं शिंगोळ्या करावा.
अगं पण ही शिंगुळे कोणाच्या पुढची ते ते सांग बरं एक. अगं एक
हो का? असं तर पोटातच जायचंय आणि तसं तर पोटातच जायचंय.
पिल्या पिल्या आगलं
<laughs> पिल्या नाना काय म्हणतात? पिल्या हागल्या म्हणे.
नाही छान आहे.
दीदी नकर कशी करते होय कसं?
छान आहे, छान आहे.
दादा आज तिकडे जेवलं नाही तर बघा बसले तर या नको म्हणलं जेवायला
दादा जेवलंच नाहीत आज.
नाही तर.
का जेवलं नाहीत? का मी बघून आलो.
ह्याच्यात घेऊ, ह्याच्यात घेऊ.
ऐ शेंगुळ्या खा.
आव
आई
मी कारलं खातीये,
नाही
आधी शिंगोळ्या खा. आई आई
मस्त पैकी कारलं केलंय.
नाना
शेंगुळ्या केल्या तर नाव ठेवू ठेवू खाते ते.
नाना आई
हा
तू का बरं शेंगुळी कोमल?
मी ह्याच्यात खाऊ.
हा? काय खायचं तुला?
कोरड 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 कोरड
शेंगुळे खा की शेंगुळ्या.
शेंगोळ्या आता शेंगोळ्या.
आहा कोमलने खाल्ल्या बा शेंगुळ्या. आणि दादाला देऊ का शेंगुळ्या? दादाला चावून का?
मिरची
नाही चावायचं ते.
चाव चाव.
अरे मला तर घेऊ दे लय कडक आहे.
होय चावण का दादाला?
छको ह्याच्यात घे, छको ह्यात घे.
नुसती चावत काय का चावण
तर मित्रांनो विषय तुम्हाला सांगतो, इथं सगळ्यांचं चाललंय जेवण.
शिंगोळ्या खायच्या.
जेवण मस्तपैकी चाललंय इथं नियोजन. इकडं कोमल, इकडं कार्तिकी, इकडं छको, इकडं कार्तिकी, इकडं पिल्या, इकडं आई आणि इकडं दादा बसल्या ते.
कारल्याची भाजी खायला या मस्त पैकी. होय.
तर दादा का जेवण नाही ते आपल्याला आता चौकशी करायची. नेमकं दादाला काय कमी पडलंय बाबा?
काय दुखतंय काय तुला?
जेवायचं का?
भाकरच खाय जमाना
कशामुळं?
खाय जमाना भाकर.
कशामुळं पण खाया जमाना पण काय होतंय काय खायला?
नाही नाही, भुकच लागणार, त्या खायला लागलं तर गिळत नाही.
हा मग सारखं खाताय की शेव, फरसाण, चुरमुर, बिस्किट, चॉकलेटी कोण खातय? भाकर कशी गोड लागन?
बरं मग असं कर,
काय करू?
कोरभर भाकर आणि आणि लोणच्याची फोडणी.
नाही नाही जमायच नाही आता.
बास झालं, बास झालं.
ए दिदे आ
कोरभर आण.
दे तीच मग, चल त्यातली मऊ काढ आणि दे. दे दे लोणचं आण, चल
लोणच्याचं असं बा.
लोणचं आण. हा काय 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 दाखव काय आहे ती?
किती होतंय?
काय आहे? अरे ती <laughs> किती पिल्या मोठ, किती मोठ आहे. काय गोगल गाय आहे काय?
ए चेष्टा.
<laughs>
तुझ्या पाण्यात ह्याच्या लोणच्याचे फोड टाका दादाला दे.
पिल्या काय आहे
तिकडं सगळे तिकडं आता
पिल्या?
तिकडे घागरीत पाणी पिलू, पिलू घागरीत पाणी बाळा.
पिल्या इकडे
काय
नागपूर आपण थांब इकडे. सर्दी झाली तुला? काय करतोय सर्दी व्हायला तू?
तापाड्याकडे बघा ना, तापाड्याकडे बघा.
हा
ताप आलता मग त्याला म्हणते ताप आला.
होय आलता काय?
हम्म.
तू काय बी खातोय सर. पाणी मला प्यायला तर कोणी दिलंच नाही. दादाला देते लोणचं ते त्या पचा ह्याच्यावर टाकून त्या बाका चपातीवर.
तिथे गलास घे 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 पिल्या गलास घे घे.
मामा हातला
हा
पिल्या त्याला
नाही ते शिंगुळ्या शिंगुळ्या शिंगुळ्या.
पिल्या ह्या आजीला गलास दे. तर मी पिते थोडं, थांबलंय बरं.
हाय की छको हे तर खाकी ही इधर खात्यातलं आदळ पोरे खाली जरा.
हम्म.
दादा म्हणतात ते की लोणचं द्या मला खायला, लोणचं.
आ कोणतं?
अरे पाणी दे मला.
आधी आजीला पाणी दे. हा घे.
का ग खाकी
ती म्हणतोय माझं ताट घेतलं तिने.
पिल्या खा.
अरे ठीक आहे, बस पिलं मला.
कारलं जाऊ ग.
बघा
कारलं केलंय मस्त पैकी, मस्त पैकी कारलं केलंय. अजून काय काय केलंय ग?
शिंगुळ्या.
शिंगुळ्या. हा कारलं इथं कसं केलंय.
का तसं हलवल्यावर चांगलं दिसन होय.
अव हे गरम होत.
हा गरम होतं मग काय खराब होतंय का?
ए, गप.
कधी बघते माझ्याकडे लगेच. हा मी दिसतोय का तिथे बघ ह्यात.
देऊ.
दिलंय का? दिसताय. काय द्यायचंय?
दिसताय.
ओके I दिसते का मला?
दिसताय.
मला असं मोबाईल धरा येतोय का बघतोय मी. होय कोमल?
ते द्यायचं दादाला.
ए म्हण की एखादं गाणं.
आव
अं, नीट धरा.
गाणं मध्ये नाही दिवस
हा मन बरं एखादं.
नाही दिसत नीट.
हा आई दिसते का?
हा आता दिसतंय. हा.
गाणं म्हण की एखादं शॉर्टकट मध्ये. उद्या बैल पोळ्या, बैल पोळ्याचं गाणं म्हण बरं.
कलुळाच पण.
काय काय गडोळाचं पाणी कशाला ढवळील, नागाच्या पिलाला का ग ढवळील.
कल्लोळाचं पाणी.
होय तू काहीतरी कर की नियोजन.
हा कशाचं?
एक दिवशी आपल्याला काय करायचं ते माहितीये का?
काय?
आपल्याला एक दिवशी घरी पाणीपुरीचा बेत करायचा आहे.
भेळ आधी भेळ.
हा
आधी भेळ.
नाना नाना तुम्ही ना तेव्हा आपण ना अं, ती समोसा आणलेला ना तेव्हा तुम्ही व्हिडिओ मध्ये म्हणलेलं भेळचा आणि पाणीपुरीचा बेत करायचा.
बेळ. हा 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 पिल्या लय शिंगुळे आवडल्यात वाटतंय.
हम्म.
होय पिल्या लय शिंगुळे आवडल्यात. दादाने केलं लोणचं चपाती खायला चालू. बघितलं का टाका लोणचं चपाती खायला चालू केलं.
कसं आडीत नाना बघा ना कसं म्हातारा बसले आडीत ती टाकून बसले.
हा खा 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 दादा म्हणायचं. होय ग कोमल, हे कर की पाणीपुरीचा बेत करायचा आहे.
हा
आपल्या सामान काय काय नाही
काय सामान नाही आता पाणीपुरीचं.
ते सगळं संपलं, खराब झालं असतं ना. खराब झालं सामान पहिलं तुम्हाला सांगतो, त्याच्यामुळे टाकून दिलं. आता सगळं
गवळण म्हणा किती सोपी आहे ते गवळण म्हणा की
कोणची
पाण्याला जाते.
मी म्हणू का? मी म्हणू?
कोणची कोण म्हणतंय?
मी म्हणू? मी
दे मन ग, चल ग इथे ये लवकर, चल लवकर, चल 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 चल, तुला हुशार आहे म्हण. कोण म्हणतंय?
मी
ए हिथं बस, हिथं बसून म्हण बरं. कोण म्हणतंय?
हा म्हण दीदी दीदी
मी मी मी
हा दीदी म्हणती, म्हण बरं.
दीदी
रडू नको बाळा, अर मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अर मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
जाते घेऊन येते
अरे
लोण्याचा गोळा तुला
गोळा
मला देते
खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते, खायला देते, पाणी घेऊन येते.
लोण्याचा गोळा ते खायला खायला
सो बाळा आणि पाण्याला जाते, रडू
रडू नको बाळा बाळा मी पाण्याला जाते
म्हण की मोठ्याने.
नको बाळा आणि मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
बाळा मी पाण्याला जाते पाण्याला
जाते पाणी घेऊन येते. सोन्याचा भोरा तुला खेळाया देते. सोन्याचा भोरा तुला खेळाया देते. खेळाया देते पाणी घेऊन येते. खेळाया देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा बाळा मी पाण्याला जाते. रडू नको बाळा बाळा मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
पाण्याला
जाते पाणी घेऊन येते.
थांबा. हा चला हा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye
bye.
Bye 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 पिलू बाय. पिल्या त्या शिंगुळ्याचा खेळच लावलाय गडे. पिल्या काय त्या शिंगुळ्याची तर
जुळवते अजून.
शिंगुळ्या तर नीटच केले त्या पिल्याने. तो असलं काहीतरी करत जाऊ नको गडे कोमल. नको पोरांना नादी लावा खेळायला काहीतरी केलंय.
अहो, कुणाला नाही आवडलं तर चालेल, छकून पिल्या खाते ती.
अग छकून पिल्या खाते ती, पण ती लागले पोर त्याला खेळायला.
मी खाता खाता
ही खाता खाता आली या.
पिल्या काय का वरडतोय घेण्या देण्याचं. तर असून द्या मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा विसरू नका. चला मित्रांनो बाय.
बाय.
चला दादाचं लोणचं खायचं चाललंय ते.